नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रदीप हिरापुरे आणि काही 2-3 दिवसा अगोदरच एक न्यूज मी बघितली, बऱ्याच वृत्तपत्रामध्ये ती आलेली आहे आणि त्या न्यूजचं टायटल असं होतं की इंग्रजी भाषेचं 11वी 12वीला सक्ती नाही. म्हणजे 11वी 12वीसाठी इंग्रजी भाषा ही अनिवार्य राहणार नाही, तर ती ऐच्छिक राहील. कारण की आतापर्यंत तर ती अनिवार्य राहायची, म्हणजे मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा असायच्या, परंतु नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत हा बदल करण्यात आलेला आहे की आता मुलांना इंग्रजीची सक्ती नसेल. आणि हे न्यूज वाचल्यानंतर मला खरं तर हे व्हिडिओ बनवायचं विचार आलं आणि त्या अनुषंगाने आपल्याला संवाद साधावं असं मला वाटलं. मित्रांनो, ही न्यूज वाचल्यानंतर किती लोकांना किंवा किती विद्यार्थ्यांना आनंद झाला आणि किती विद्यार्थ्यांना वाईट वाटलं हा वेगळा विषय आहे. परंतु आपण याचं सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करत असताना, आपण पुढे शिक्षण घेत असताना 11वी 12वी किंवा पहिल्या वर्गापासून काय करायला पाहिजे, कुठली भाषा निवडायला पाहिजे, या संदर्भात आपण संवाद साधणार आहोत. मित्रांनो, हे जे काही शैक्षणिक धोरण ठरवत असतात किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काही बदल घडत असतात आणि जे बदल सुचवल्या जाते किंवा जे बदल घडतात त्यामागची त्यांचा उद्देश काय आहे आणि त्या उद्देशाने ज्या ज्या उद्देशाने ते निर्णय घेतले गेलेले आहेत त्याचा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर काय परिणाम होतो आणि खरंच त्याचा सकारात्मक परिणाम होतो की नकारात्मक परिणाम होतो याचंसुद्धा आपण विश्लेषण करणे आवश्यक आहे. अशाच प्रकारचा काही 10-15 वर्ष अगोदर एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये घेण्यात आलेला निर्णय म्हणजे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट पहिल्यांदा जाहीर व्हायची, परंतु ती मेरिट लिस्ट जाहीर न करण्याचा निर्णय बोर्डाकडून घेण्यात आलेला आणि त्यामागे तर्क असं दिलं गेलेलं होतं की दहावी किंवा 12वीचे विद्यार्थी जे मेरिटमध्ये येण्यास इच्छुक असतात आणि ज्यांचा 1 ते 2 मार्कांनी मेरिट हुकतो, असे विद्यार्थी आत्महत्या करतात. आणि अशा ह्या आत्महत्या रोखण्याच्या दृष्टिकोनातून या उद्देशाने बोर्डाने त्यावेळी मेरिट लिस्ट जाहीर करणे बंद केलेलं होतं. हा निर्णयसुद्धा त्यावेळेस ज्या उद्देशाने घेण्यात आलेला होता तो उद्देश तर अगदी चांगला होता. कुणालाही वाटणार नाही की विद्यार्थ्यांनी आत्महत्या करावं, परंतु हा निर्णय घेणे हा एकमेव मार्ग होता का? त्यावरती अजून काही करता आलं असतं का? त्या काळामध्ये मेरिट 1-2 मार्कांनी सुद्धा घसरला म्हणून जर कोणी आत्महत्या करत असेल, कोणी दुःखी होत असेल, त्यावरून आपल्याला त्या विद्यार्थ्यांमधली सिरियसनेसपणा, त्या अभ्यासाकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन, त्यांचा फोकस किती दृढ होता हे आपल्याला जाणवते. आणि ते विद्यार्थी आत्महत्या करतात म्हणून आपण मेरिट लिस्टच जाहीर करायची नाही किंवा मुलांना नापासच करायचं नाही. त्यावेळेस असा पण एक निर्णय झालेला होता की पहिल्या वर्गापासून ते नवव्या 10व्या वर्गापर्यंत कुणालाही नापास करायचं नाही, तर प्रत्येक विद्यार्थी हा पासच होईल. आणि त्याचा परिणाम असा झाला मागच्या 10-15 वर्षात आपण जर बघितलं इकडे अवतीभवती, तर त्या विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेबद्दलची सिरियसनेस नाही. त्यांना आधीच माहिती आहे की मी नापास होणार नाही आणि त्यामुळे खरं तर त्यांचा शिक्षणाकडचा जो फोकस आहे तो फोकस कमी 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 होत गेला. विद्यार्थी आळशी होत गेलेत आणि विद्यार्थी 9व्या वर्गापर्यंत येऊन पोहोचतो त्यावेळी त्याला साधं इंग्रजीतून वाचतासुद्धा येत नाही, साधे साधे मॅथमॅटिक्सचे एक्झाम्पल सॉल्व करता येत नाही. या प्रकारची स्थितीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. आणि त्यामुळे तो जो निर्णय घेण्यात आलेला होता की प्रत्येकाला पास करायचं किंवा मेरिट लिस्ट पब्लिश करायची नाही किंवा काढायची नाही, ज्यामुळे आत्महत्या होऊ शकतात, पण त्या विषयाचं सोल्युशन त्या विद्यार्थ्यांना सायकोलॉजिकल काउन्सिलिंग करण्याची एक चांगला उत्तम ऑप्शन होता आणि त्याची गरज होती खऱ्या अर्थाने. स्पर्धा ही स्पर्धा असायलाच पाहिजे. ज्या स्पर्धेमध्ये स्पर्धात्मक उद्देशाने जर विद्यार्थी उतरत असेल तर त्या स्पर्धेतून तो प्रगती साधू शकतो. पण एखाद्या खेळामध्ये स्पर्धाच नसेल तर त्या खेळामध्ये काही इंटरेस्ट येत नाही आणि तसाच प्रकार ह्या आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये झाला. बरं असो, परंतु आपण बोलणार होतो की आज इंग्रजी माध्यमातून शिक्षण देणारे जे काही IAS अधिकारी आहेत, जे काही आमदार खासदार आहेत, ते आपल्या मुलांना KG 1पासून इंग्रजी माध्यमातून शिक्षण देतात. CBSE बोर्डाच्या स्कूलमधूनच शिक्षण देतात. हे आपल्याला चित्र सर्वत्र बघायला मिळालेलं आहे. मात्र ते सामान्यांच्या मुलांसाठी ते तुम्हाला ऑप्शन देतात की मातृभाषेतून सुद्धा शिक्षण व्हायला पाहिजे. म्हणजे ज्यांची इच्छा असेल की त्यांनी मातृभाषेतून शिक्षण घ्यायचं आहे, मग BE करायचं असेल किंवा मेडिकल सायन्समध्ये किंवा इतर कुठले कोर्सेस किंवा पहिल्या वर्गापासून ते 12व्या वर्गापर्यंत मातृभाषेतूनच शिक्षण घेऊ शकतात. पण आपले मुलं मात्र ते इंग्रजी माध्यमातून शिकवण्याचा आग्रह ते धरतात. आणि याचा एक्झाम्पल म्हणजे आत्ता सध्या काही दिवसापूर्वी RTEमध्ये जो बदल झालेला होता आणि त्या बदलत्या RTEच्या नियमानुसार जे यादी सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली होती, त्यामध्ये सर्व मराठी मीडियमच्या शाळा होत्या पहिल्या वर्गापासून ते 10व्या वर्गापर्यंत. आणि त्यामुळे पालकांचा त्या RTE प्रवेश प्रक्रियेकडे विशेष असा इंटरेस्ट राहिलेला नव्हता. बऱ्याच लोकांनी त्यामध्ये फॉर्म भरलेले नव्हते. याच्यावरून असं दिसतो की पालकसुद्धा, प्रत्येक पालकाला असं वाटतो की आपला मुलगा सुद्धा इंग्रजी माध्यमातूनच शिकावं. आणि इंग्रजी माध्यमातून का शिकावं, तर त्याचे कारणं आहेत, त्याचे काय फायदे आहेत हे आपण बघू. परंतु मराठी मीडियममधून शिक्षण घेतल्यास काय होऊ शकतो? पण ही कोणी मागणी केली होती का पालकांकडून किंवा विद्यार्थ्यांकडून की आम्हाला मातृभाषेतून शिक्षण उपलब्ध करून द्या, आम्हाला मातृभाषेतून MBBS करू द्या, आम्हाला मातृभाषेतून इंजिनिअरिंग करू द्या, आम्हाला मातृभाषेतून BSc करू द्या, अशी कोणी मागणी केलेली मला तरी आठवत नाही. परंतु शासनाने मात्र तसं निर्णय, तसं म्हणजे ऑप्शन उपलब्ध करून दिलेला आहे सामान्य मुलांना की तुम्ही मातृभाषेतून शिक्षण घेऊ शकता. मग आता सामान्य कुटुंबातील जे मुलं पुढे 10वी 12वीनंतर किंवा पहिल्या वर्गापासून आपण पुढे शिकत असताना, भविष्याचा वेध घेत असताना आपण काय करायला हवं, हा मोठा प्रश्न आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना इंग्रजीची जी भीती वाटत असेल त्या विद्यार्थ्यांना ही जी काही आत्ता न्यूज आलेली आहे ती वाचून नक्कीच त्यांना आनंद झाला असेल. बिचाऱ्यांना माहिती नाही ना की समोर इंग्रजीचं काय महत्त्व आहे. इंग्रजी जर आपण आत्ता नाही शिकलो तर पुढे आपल्याला काय प्रॉब्लेम्स येतात याची कल्पना नसल्यामुळे ते आनंदी होणे साहजिक आहे. परंतु मित्रांनो, इंग्रजी हे किती महत्त्वाची आहे हे आपल्याला ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एखाद्या इंटरव्ह्यूसाठी आपण जातो आणि त्यामध्ये आपल्याला समोरचे जे इंटरव्ह्यू घेणारे लोक आहेत किंवा पॅनलिस्ट आहेत ते आपल्याला इंग्रजीतून प्रश्न विचारतात आणि आपण पहिल्याच प्रश्नामध्ये स्वतःचं इंग्रजीतून इंट्रोडक्शनसुद्धा देऊ शकत नाही, अशी आपली अवस्था होते. आणि बाकी नंतर ते काही क्वेश्चन आहेत ते तर आपल्याला माहिती असेल तरी पण बोलता येत नाही. या प्रकारची ताळंबळ बऱ्याच विद्यार्थ्यांची उडत असते आणि त्याच्यामध्ये नॉलेज असेलही पण तो एक्सप्रेस करता येत नाही, कारण की त्याला इंग्रजीचं तेवढं ज्ञान नाही, त्यांना इंग्रजी कम्युनिकेशन स्किल त्याची डेव्हलप झालेली नाही आणि खऱ्या अर्थाने तिथे तो सिलेक्ट होत नाही आणि मग तो जॉबपासून वंचित राहतो. आज एका बाजूला शैक्षणिक विभाग जो काही चालवतो सरकार, ते आपल्याला मातृभाषेतून शिक्षण उपलब्ध करून देऊ इच्छितात. परंतु ठीक आहे, आपण मातृभाषेतून ग्रॅज्युएशन केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, मग ते शिक्षण झाल्यानंतर आपल्याला जिथे कुठे इंटरव्ह्यूला जायचं आहे त्या कंपन्या, ते ऑर्गनायझेशन ते कुठले आहेत? मल्टीनॅशनल कंपन्या बऱ्याचशा ह्या बाहेरच्या कंपन्याज आहेत. बऱ्याचशा ऑर्गनायझेशनमध्ये हायर एज्युकेशनच्या बेसवर जे काही जॉब्स आहेत त्यामध्ये इंग्रजीमध्येच ते प्रश्न विचारतात आणि तिथे मग आपण कुठेतरी मागे पडतो.
म्हणून इंग्रजीचं महत्त्व इतकं जास्त आहे की आपण त्या इंग्रजीमध्ये स्वतःला पारंगत करणे आवश्यक आहे. मित्रांनो, पुण्या मुंबईकडचे, हैदराबाद मेट्रो सिटीतील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापेक्षा सामान्य कुटुंबातील आणि छोट्या गावातील विद्यार्थी हे कमजोर असतात शिक्षणामध्ये किंवा त्यांना नॉलेज नसतो असं गृहीत धरणे चुकीचं आहे. तर खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा नॉलेज असतो, परंतु फक्त केवळ त्याला इंग्रजी माध्यमातून बोलता येत नाही, त्याला ते सर्व शिक्षण मराठीतून झालेलं आहे आणि इंग्रजी बोलण्यावर त्याचा प्रभुत्व नसल्यामुळे तो स्वतः इंटरव्ह्यूमध्ये एक्सप्रेस करू शकत नाही आणि बऱ्याच प्लॅटफॉर्मवरती तो निशब्द होतो. तो एक्सप्रेस करायची इच्छा असूनसुद्धा बोलू शकत नाही, कम्युनिकेट करू शकत नाही आणि त्यावरून त्यांच्यामधला जो काही नॉलेज आहे तो समोरच्या व्यक्तीला दिसत नाही मित्रांनो. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने तेव्हा त्या स्टेजवरती आपण गेल्यानंतर आपल्याला कळते की नक्की आपल्याला इंग्रजी यायला पाहिजे आहे. आणि मग आपण प्रयत्न करतो, कुठेतरी इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस लावतो, कुठेतरी कोचिंगमध्ये जॉईन करतो, परंतु तरीसुद्धा तिथे त्या स्टेजवरती पाहिजे तशी फ्लुएन्सी इंग्रजीमध्ये आपल्याला येत नाही. आणि जर ती म्हणजे भाषा ही काही अभ्यासाची गोष्ट नाही आहे, तर ही भाषा अवगत करण्याची गोष्ट आहे. आणि जी लहानपणापासून भाषा आपल्या कानावरती पडतात, जे शब्द पडतात, त्यावरून आपण अवगत करत जातो. आता एखादा मुलगा भारतीय, त्याचे आईवडील सपोज अमेरिकेमध्ये जर वास्तव्याला असतील आणि तिथे त्यांना एक छोटा बाळ झाला, तर वास्तव्य तिथे असल्यामुळे तो लहानपणापासूनच इंग्रजीचे शब्द त्याच्या कानावर पडतात आणि तो इंग्रजीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे बोलू शकतो. परंतु आपला विद्यार्थी, आपला मुलगा इथे तसं बोलू शकत नाही. याचा अर्थ काय की लहानपणापासूनच त्यांच्या कानावरती इंग्रजीसारख्या अत्यंत महत्त्वाच्या भाषेचे जे शब्द आहेत ते त्यांच्या कानावरती पडायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने त्यानंतरच तो त्याच्यामध्ये इंग्रजी माध्यमातून संवाद साधणे किंवा इंग्रजी माध्यमाच्या ज्या काही बोलण्याच्या स्किल आहेत त्या त्याच्यामध्ये डेव्हलप होऊ शकतात आणि तो कुठेही जगाच्या पाठीवर गेला तर तो तिथे आत्मविश्वासाने त्याला जे काही आपलं मत मांडायचं आहे, जे काही प्रश्नाला उत्तर द्यायचं आहे, तो चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकतो आणि तो तिथे यश संपादन करू शकतो, त्याची निवड होऊ शकते.
परंतु मी जेव्हा 12वीमध्ये अत्यंत खेड्यावरती शिकत होतो, माझं पण पहिल्या वर्गापासून मराठी माध्यमच होतं आणि मराठी माध्यमातूनच शिक्षण झाल्यामुळे 7वी 8वीपर्यंत त्यावेळेस मलासुद्धा इंग्रजीची भीती वाटायची, कारण की तो एन्व्हायरमेंटच नाही मिळाला आम्हाला. आणि त्यामुळे बरेचसे माझे जे काही क्लासमेट्स होते किंवा त्या गावातील जे काही बहुसंख्य विद्यार्थी होते, ते मराठी माध्यमाच्या शाळेतून शिकत असल्यामुळे पुढे ते सायन्स घ्यायला घाबरायचे. आपल्याला जमणार नाही, ते इंग्रजीतून असते. आणि या भीतीपोटी ते 11वी 12वी आर्ट्स वगैरे घ्यायचे, पण सायन्सला कोणी जाताना दिसायचा नाही. परंतु त्यावेळेस मी माझ्या वडिलांना म्हटलं की मला समोर सायन्स घेऊनच शिकायचं आहे. आणि मी डायरेक्ट 9व्या वर्गामध्ये इंग्रजी माध्यम, सेमी इंग्रजी माध्यमामध्ये प्रवेश घेतला. आणि तिथून खऱ्या अर्थाने मला सुरुवातीला अवघड गेलं ते सर्व समजायला, परंतु बऱ्यापैकी मी ओव्हरकम केलं. आणि त्या अनुभवातून असं मला वाटते की जर आपला विद्यार्थी हा लहानपणापासूनच जर इंग्रजी माध्यमातून शिकत असेल, आणि असं काही नाही की इंग्रजी माध्यमातून शिकलं म्हणजे त्याला आपल्या मातृभाषेबद्दलचं तिरस्कार निर्माण होईल किंवा मातृभाषा बोलता येणार नाही किंवा मातृभाषेचं ज्ञान होणार नाही त्याला, असं काहीही नाही. कारण की घरी आपलं वातावरणच मातृभाषेत बोलण्याचं असल्यामुळे नक्कीच त्या विद्यार्थ्याला मातृभाषेत चांगला संवाद साधता येतो. परंतु इंग्रजी समोर प्रोफेशनली त्याला जर इंग्रजीमध्ये कम्युनिकेट करायचं आहे, तर त्या उद्देशाने आज आपण लहानपणापासूनच जर त्याला इंग्रजीच्या भाषेबद्दलचं ज्ञान त्याच्या डोक्यामध्ये गेलं आणि त्याच्या कानावरती इंग्रजी माध्यमातले शब्द पडत गेले, तर तो मराठीतून जेवढा आत्मविश्वासाने तो बोलतो, तेवढ्याच आत्मविश्वासाने तो इंग्रजीतून बोलेल. आणि या due to just lack of English fluency जे काही सामान्य आणि खेड्यामधील जे विद्यार्थी आहेत ते बऱ्याचशा इंटरव्ह्यूमध्ये फेल होतात. आणि पास कोणते होतात? तर मेट्रो सिटीमध्ये जे लहानपणापासून CBSE बोर्डातून शिकलेले आहे, इंग्रजी माध्यमातून शिकलेले आहे आणि ते विद्यार्थी इंग्रजीवरती प्रभुत्व असल्यामुळे ते तिथे स्वतःला एक्सप्रेस करू शकतात, व्यवस्थित कम्युनिकेट करू शकतात, एक्सप्लेन करू शकतात आणि मग ते त्यांचं सिलेक्शन होतं. आणि आपले सामान्याचे विद्यार्थी तिथे मागे पडतात.
आणि हा जो इंग्रजी मातृभाषेतून आपण शिक्षण घ्यावं या प्रकारचा जर सरकारचा ऑप्शन उपलब्ध करून दिला असेल, तर त्यांचा उद्देश काय आहे की बऱ्याचशा शैक्षणिक धोरण ठरवणारे जे काही लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की एखादी गोष्ट चांगल्या प्रकारे जर समजून घ्यायची असेल तर ते मातृभाषेमधूनच चांगल्या प्रकारे समजून घेता येतो. हे जरी सत्य आपण स्वीकारलं आणि ते सत्य पण आहे की आपल्या मातृभाषेतून जर एखादी गोष्ट आपल्याला कोणी समजून सांगितलं तर ती अत्यंत चांगल्या प्रकारे समजू शकतो. आणि एखादी सब्जेक्टबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला त्याचं नॉलेज चांगल्या प्रकारे समजलं असेल तर त्या विषयामध्ये आपण पुढे काहीतरी नाविन्यपूर्ण करू शकतो. हे जरी योग्य असलं तरी मात्र प्रत्येक पालक किंवा प्रत्येक विद्यार्थी जो शिक्षण घेतो त्या शिक्षण घेण्यामागचा उद्देश त्याचा एकच आहे की मी पुढे शिक्षण घेऊन चांगल्या ठिकाणी कुठेतरी चांगल्या पदावर मला जॉब मिळालं पाहिजे, मला नोकरी मिळाली पाहिजे. आणि या उद्देशाने शिकत असल्यामुळे जर का पुढे आज मराठी माध्यमातून शिकून पुढे जर इंटरव्ह्यूला जिथे जाऊ तिथे जर इंग्रजीमध्येच प्रश्न विचारत असतील तर मात्र ते आपल्यासाठी मराठी माध्यमातून शिक्षण घेणे काही योग्य ठरणार नाही. आणि इंग्रजी माध्यमातून प्रत्येक विद्यार्थी आणि पॅरेंट्स लोक हे इंग्रजी माध्यमातूनच आपल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्याचंच कारण आहे की आज मराठी माध्यमातील ज्या काही शाळा आहेत त्या बंद पडत आहेत, त्यांच्याकडे कोणी ॲडमिशनला जात नाही. मग सरकारने मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये सुद्धा इंग्रजी माध्यम ओपन करण्याच्या परमिशन्स किंवा त्याच्यासारखी काही योजना काढण्याच्या व्यतिरिक्त त्या तशाच्या तशाच बंद पडत चाललेल्या आहेत शाळा. आणि प्रायव्हेट स्कूलमध्ये मात्र विद्यार्थ्यांचा ओढ जो आहे तो वाढत चाललेला आहे. तर खरं सांगायचं म्हणजे मित्रांनो, पुढे आपण जेव्हा प्रत्येक विद्यार्थ्याला उच्च शिक्षित झाल्यानंतर जिथे कुठे कॉन्फरन्समध्ये तुम्हाला प्रेझेंटेशन द्यायचं आहे, एखादं तुम्ही रिसर्च केलं असेल तर त्यामध्ये लँग्वेज काय असते तर इंग्रजी. एखाद्या ठिकाणी तुम्हाला मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून जॉब मिळालं असेल तर तिथे समोर प्रेझेंटेशन देताना किंवा एम्प्लॉईजशी संवाद साधताना मेट्रो किंवा मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये त्यांची लँग्वेज काय असते तर इंग्रजी. मल्टीनॅशनल कंपनीच्या इंटरव्ह्यूमध्ये जाऊन बसणार तुम्ही तर तुम्हाला विचारले जाणारे प्रश्न जे आहेत ते इंग्रजी माध्यमातून असतात.
म्हणून खऱ्या अर्थाने आपण इंग्रजी हे ऐच्छिक असो की अनिवार्य असो, पण माझं सर्वांना विनंती राहील की आपण शिक्षण घेत असताना इंग्रजीमध्ये स्वतःला पारंगत करण्याचा प्रयत्न करा. इंग्रजीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे बोलता आलं पाहिजे, एक्सप्लेन करता आलं पाहिजे, तरच पुढे आपल्याला चांगल्या ठिकाणी जॉब किंवा नोकरी मिळू शकेल. कारण की जरी इकडे ह्या योजना आणत असल्या मराठी माध्यमातून शिक्षणाच्या, परंतु पुढे जॉब देणाऱ्या ज्या कंपनीज आहेत, ऑर्गनायझेशन आहे, त्यांना कुठेही सक्ती नाही आहे की तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये मराठीमध्ये प्रश्न विचारा म्हणून. त्यांच्याकडे कुठलीही गाईडलाईन नसते आणि ते तिथे मग इंग्रजीतच विचारतात आणि त्यामुळे मग आपण तिथे फसतो. तर असो, या विषयाबद्दल मला थोडंसं बोलायचं होतं की आपण आपल्या मुलांना कमीत कमी सेमी इंग्लिशमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करा. मराठी तो आपसूक आपण शिकतोच, कारण की तसंही महाराष्ट्रामध्ये शिकत असताना ते कंपल्सरी आहे मातृभाषा आपल्याला, तर मराठी तर असेलच आणि मराठीमध्ये आपण पारंगत राहतोच, परंतु इंग्रजीमध्ये सुद्धा आपण पारंगत व्हायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने पुढे जेव्हा तुम्ही सायंटिस्ट बनाल किंवा कुठे नॅशनल इंटरनॅशनल लेवलवरती एखादं प्रेझेंटेशन द्यायचं असेल किंवा एखादं रिसर्च जे आहे ते रिसर्च पब्लिश करायचं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी लँग्वेज जे आहे ते इंग्रजीच लागत असते. आणि एवढं असं अनन्यसाधारण इंग्रजीचं महत्त्व असताना जर आपल्यासमोर इंग्रजी हे सक्तीची नसेल, तुम्ही ऐच्छिक असेल असं ऑप्शन दिलं तरीसुद्धा आपण मात्र इंग्रजी हा विषय घेऊनच पुढचं शिक्षण घ्यावं असे मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.